तुळजापूर रोडवरील भारत पेट्रोल पंप येथे खुलेआम बॉटलमध्ये पेट्रोल देण्यात येत आहे.
बोलवा मालक.
उद्या काही घटना घडल्यास पेट्रोल पंप मालक जबाबदार का?
कोणतं मालकाशी बोलतो आता? चल बोलवा मालकाला आता. नाही रे, मालकाला बोलव ना दादा आता.
लोक दर्शनला जातील पहिला बाटली आहे, मग गाडी आहे की इथं.
तुझी भाषा यात रेकॉर्ड आहे रे दादा. बोलो मालकाला आता.
हा.
नाही, नको नको, पहिले मालकाला बोलो.
गाडी साईडला घ्या तो तिकडे ऑफिस आहे मॅनेजर.
नाही, बोलो तू, बोलो, त्याशिवाय नको. अरे वा वा वा. तुळजापूर रोडवरील भारत पेट्रोलियममध्ये पाच लिटर, सहा लिटर, दोन लिटर असे ओपन बॉटल्स आणि कंटेनरमध्ये पेट्रोल दिलं जात आहे. त्या कर्मचाऱ्याला विचारपूस केली असता आम्हाला परमिशन आहे असं त्यांनी बोललं आहे. हे योग्य का अयोग्य? My City News, Yogesh Kundur.